रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विरोधी पक्षामध्ये सध्या दोनच नाव आहेत. त्यातील पहिलं नाव आहे uddhav thackeray आणि त्यातील दुसरं नाव आहे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचीही चर्चा करणार आहोत आणि uddhav thackeray यांची सुद्धा चर्चा करणार आहोत. मित्रांनो, uddhav thackeray यांच्यासाठी ही निवडणूक म्हणजे करो या मरो या स्थितीमध्ये आहे. परंतु मित्रांनो, जरी अशी परिस्थिती असली तरी या परिस्थितीचं गांभीर्य अजून uddhav thackeray यांनी ओळखलेलं नाही. ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी राजकारण करत आहे, ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस राजकारण करत आहे, कारण देवेंद्र फडणवीस यांना पूर्णपणे रसद RSS पुरवत आहे. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी एकदम अनुकूल अशी परिस्थिती आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीमागं कोणताही समाज नाही, मतदान नाही, तरीसुद्धा देवेंद्र फडणवीस याने पूर्ण महाराष्ट्र काबीज केलेला आहे. मित्रांनो, ही घटना महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये नोंद करून ठेवावी लागेल. मित्रांनो, हा एक इतिहास होणार आहे आणि या इतिहासाचे आपण सर्वजण साक्षीदार होणार आहोत. मग या इतिहासाचे साक्षीदार होताना, या गुलामगिरीचे साक्षीदार होताना, या संविधान संपवण्याच्या घटनेचे साक्षीदार होताना, या मनुवादी पार्ट 2 व्यवस्थेचे साक्षीदार होताना आपण काय केलं, यावेळेस आपली भूमिका काय होती, आपण कोणती भूमिका घेतली, आपण लढलो की गप्प बसलो, या सर्व घटनांची इतिहास साक्ष ठेवणार आहे, नोंद ठेवणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा काळ खूप भयानक आहे, खूप संकटाचा आहे, खूप महत्त्वाचा आहे. आपला जो विषय होता की देवेंद्र फडणवीस याच्याकडे अजिबात मतदान नाही. जवळपास OBC मधील सर्व जाती, मराठा समाज, SC ST मधील सर्व जाती, सर्व जाती समूह, वेगवेगळे जाती समूह देवेंद्र फडणवीस यांच्यावर प्रचंड नाराज आहेत. आणि असं असताना सुद्धा संपूर्ण सत्तेच्या केंद्रस्थानी देवेंद्र फडणवीस बसलेले आहेत. आणि हे कशामुळे बसलेले आहेत हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे, कारण या देशावर आज RSSचा कब्जा आहे आणि देवेंद्र फडणवीस हे RSSचं लाडकं पिल्लू आहे. देवेंद्र फडणवीस म्हणजे RSSचं गोड गुटमुटीत बाळ. असं गोड गुटमुटीत बाळ जे RSSला प्रिय आहे आणि त्या RSSची संपूर्ण देशावर आज सत्ता आहे. देशातील जेवढ्या काही संस्था आहेत त्या सर्व संस्थावर RSSचा कब्जा आहे. राजसत्ता त्यांच्या ताब्यात आहे, धर्मसत्ता त्यांच्या ताब्यात आहे, अर्थसत्ता त्यांच्या ताब्यात आहे, प्रचार प्रसार माध्यम सत्ता त्यांच्या ताब्यात आहे. आणि या सर्व सत्तांचा वापर या सर्व सत्ता मुक्त हस्ते देवेंद्र फडणवीस यांना मदत करत आहेत. आणि त्याच्या जीवावर देवेंद्र फडणवीसकडे जरी मतदान नसलं तरी या सर्व जातीचे नेते हे देवेंद्र फडणवीसने त्याच्या दावणीला बांधले आहेत.
जसं मित्रांनो, जुन्या काळी एखादा मोठा शेतकरी त्याच्या दावणीला 10-12 जोड्या वेगवेगळ्या जातीच्या बैलांच्या बांधतो, तसे वेगवेगळ्या जातीचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी त्याच्या दावणीला बांधलेले आहेत. आणि हे कशाच्या जीवावर हे तर तुम्हाला आत्ता सांगितलेलंच आहे. आणि अशा पद्धतीने संपूर्ण व्यवस्थेवर कब्जा देवेंद्र फडणवीस उर्फ RSSने उर्फ भारतीय जनता पार्टीने मिळवलेला आहे. अशामध्ये ते ज्यांना पाहिजे त्यांना आपल्या पार्टीमध्ये आणू शकतात. जर नाही आला तर त्याच्यावर वेगवेगळ्या माध्यमातून दबाव आणला जातो. पद, पैसा, सत्ता, ED, CBI, खोके वाटेल ते माध्यमांचा वापर केला जातो आणि भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीने सत्तेच्या केंद्रस्थानी आहे. आणि याद्वारे भारतीय जनता पार्टीला मनुस्मृतीचा पार्ट 2 खेळायचा आहे. याची एक झलक पाहायची असेल तर तुम्ही उत्तर प्रदेशमधील राजकारण पाहू शकता, उत्तर भारतातील समाजकारण पाहू शकता, उत्तर भारतातील भोंदूंचा बाजार पाहू शकता. मित्रांनो, तुम्हाला कुमार विश्वास माहीत असेल, जो अण्णा हजारेच्या आंदोलनामध्ये होता, नंतर आम आदमी पार्टीमध्ये गेला, तिथं आम आदमी पार्टीसोबत त्याचं बिनसलं आणि आज तो कथा करत आहे. आणि तो कुमार विश्वास स्वतःला पुरोगामी म्हणून प्रेझेंट करत होता, तो कुमार विश्वास धीरेंद्र शास्त्रीच्या गळ्यात पडत आहे. धीरेंद्र शास्त्री म्हणजे मनुस्मृतीचा चेहरा. आणि मित्रांनो, अशा पद्धतीने देशातील सर्व जातींना, सर्व धर्मांना गुलाम बनवण्याचं खूप मोठं षडयंत्र नुसतं राबवलं जात नाही, यशस्वीपणे राबवलं जात आहे. आणि त्यामुळेच मित्रांनो 2024ची निवडणूक इतकी महत्त्वाची आहे. मित्रांनो, कधीही सेटलमेंट करायला तयार नसणारे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब महाविकास आघाडीसोबत यामुळे सेटलमेंट करायला तयार आहेत, कारण त्यांना 2024 नंतर या देशामध्ये काय काय होणार आहे याची जाणीव आहे. मित्रांनो, अशामध्ये uddhav thackeray किंवा जे भारतीय जनता पार्टीसोबत सक्षमपणे लढतील, येणारा काळ त्यांचा असणार आहे, कारण येथील जनतेच्या मनामध्ये प्रचंड रोष आहे. जर या जनतेच्या रोषाला जो कोणी कॅप्चर करील, जो कोणी जनतेच्या या रोषाला दिशा देण्याचं काम करेल, जनता परत त्याला सत्तेवर आणल्याशिवाय राहणार नाही. जरी RSSनी कितीही मनुवादी व्यवस्था आणण्याचा प्रयत्न केला, परंतु जनता ज्यावेळेस ठरवीन त्यावेळेस काहीही होऊ शकतं. परंतु हे कधी होणार? जेव्हा याला एखादं सक्षम नेतृत्व भेटल. मित्रांनो, जनता ही आंधळी असते, तिला दिशा नसते. तिला दिशा देण्याचं काम करणारा एखादा नेता पाहिजे. असा नेता आहे, असं नेतृत्व आहे, ते नेतृत्व म्हणजे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब आहेत. परंतु मित्रांनो, आपण इतक्या जातीमध्ये विभागलेलो आहोत, आपल्यातील अनेक जण जात सोडून पलीकडे पाहायला तयार नाहीत. त्यामुळे एवढं चांगलं नेतृत्व आपल्याकडे असताना सुद्धा त्याचा पाहिजे तेवढा फायदा आपल्याला घेता येत नाही. आणि अशामध्ये uddhav thackeray आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेब जर खऱ्या अर्थाने जर एकत्र आले, खऱ्या अर्थानं म्हणजे काय, तर खऱ्या अर्थानं म्हणजे त्यांच्यामध्ये जो कॉमन मिनिमम प्रोग्रॅम आहे तो प्रोग्रॅम घेऊन आणि कोणी किती जागा लढवायच्या हे सर्व काही ठरवून जर एकत्रितपणे जर मैदानामध्ये जर उतरले, एकत्रितपणे जर मोठमोठ्या जर सभा झाल्या तर ही विस्थापित जनता, ही विखुरलेली जनता त्यांच्या पाठीमागं आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यांच्यासाठी ही शेवटची संधी आहे, करो किंवा मरो अशी परिस्थिती आहे. भास्कर जाधव यांचं जे कालचं स्टेटमेंट होतं ते खूप भयानक होतं, मला संपवण्याचा डाव सुरू आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचे मोठमोठाले जवळचे जवळपास 70% सरदार हे त्यांना सोडून गेलेले आहेत आणि जे असे सरदार आहेत, जे आमदार आहेत थोडेफार, त्यांच्यावर जर अशी परिस्थिती येत असेल आणि अशा वेळी जर योग्य रणनीती नाही बनवली, अशा वेळी जर योग्य स्ट्रॅटर्जी नाही बनवली, अशा वेळी जर योग्य दिशा नाही दिली तर मित्रांनो त्यांचे राहिलेले सरदारसुद्धा अडचणीत येतील, पक्ष अडचणीत येईल. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर हे ठरवणं गरजेचं आहे. माननीय प्रकाश आंबेडकर साहेब अनेक दिवसांपासून हे मांडत होते, अनेक दिवसांपासून तुम्ही जागा वाटप करून घ्या, आपलं ठरवून घ्या, हे ज्यामुळे सांगत होते ते महाविकास आघाडीने त्या काळात न ठरवल्यामुळे आज महाविकास आघाडीचे 3-13 होताना दिसत आहेत. म्हणजे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब हे दूरदृष्टी नेतृत्व आहे. पुढं काय होणार याची त्यांना अगोदरच कल्पना होती, त्यामुळेच ते वारंवार सांगत होते. तरीही अजूनही वेळ गेलेली नाही. अजूनही जर हे पूर्ण ताकदीने एकत्र आले, अजून वेळ यामुळे गेलेली नाही कारण जनता आजही त्रस्त आहे, जनता आजही तिथंच आहे. मित्रांनो, मराठा समाज हा पूर्णपणे भारतीय जनता पार्टीवर नाराज आहे. मित्रांनो, धनगर समाज नाराज आहे. मित्रांनो, वंजारी समाज नाराज आहे. मित्रांनो, असे वेगवेगळे जाती समूह नाराज आहेत आणि या सर्वांना कॅप्चर करण्याचं काम या महाविकास आघाडीने अर्थात उद्धव ठाकरे आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांनी पुढाकार घेऊन केलं पाहिजे. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीला जर उद्धव ठाकरे यांनी जर विचारात जर नाही घेतलं तर वंचित बहुजन आघाडी संपणार नाही, वंचित बहुजन आघाडी वाढतच आहे. कारण जेवढी मोठी पोकळी निर्माण होईल तेवढी मोठी वंचित बहुजन आघाडीकडे संधी आहे. यामध्ये उद्धव ठाकरे यांनी जर निर्णय नाही घेतला, दिशा नाही घेतली, लोकांना दिशा देण्याचं काम जर नाही केलं तर त्यांच्यासाठी येणारा काळ हा संपलेला असणार. त्यामुळेच मित्रांनो, उद्धव ठाकरे यांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी आव्हान करत आहे, हीच योग्य संधी आहे. माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांना विचारात घ्या, त्यांच्यासोबत या, एकत्रित मोठाल्या सभा घ्या. तुम्ही लोकांसाठी काय करणार ते कळू द्या. लोक तुमच्यासोबत यायला तयार आहेत, परंतु तुम्ही अगोदर तुमची ठाम भूमिका घ्या, तुम्ही अगोदर ठामपणे एकत्र या. मित्रांनो, या सर्व बाबतीत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.